ही गर्दी, हा गोंधळ, हा आक्रोश आहे शालेय मुलांचा, कारण बातमी आहे निफाड तालुक्यामधून. निफाड तालुक्यातल्या देवगाव परिसरामध्ये एका बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. हा बिबट्या जो आहे तो फिरतो आहे आणि या बिबट्याला थेट मारण्यात यावं, या बिबट्याचा वध करण्यात यावा या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी आंदोलन छेडलेलं आहे, नागरिकांनी आंदोलन छेडलेलं आहे. वेगवान मराठीवरती आपण ही ब्रेकिंग बातमी बघताय. आपण जर नाशिक जिल्ह्यातले असाल आणि आपल्याला ब्रेकिंग बातम्या नाशिक जिल्ह्यातल्या हव्या असतील तर आपण सर्वात अगोदर वेगवान मराठीला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. देवगाव परिसरातली ही बातमी आहे. देवगाव परिसरामध्ये बिबट्या फिरताना अनेक विद्यार्थ्यांनी पाहिला. या बिबट्याला जेरबंद करून ठार मारावे या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. पालक आणि विद्यार्थी यावेळी आक्रमक झाले. पोलिसांनी तात्काळ येऊन परिस्थिती आवाक्यात आणण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी थेट आपण निफाडमध्ये जाऊया. आमचे प्रतिनिधी किरण कुमार आवारे फोन लाईनवरून आहे. किरण कुमार आवारे, काय सांगाल घटनेबाबत सविस्तर?
नमस्कार, वेगवान नाशिकसाठी किरण कुमार आवारे, शिरवाडे वाकड. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात दहशत माजवणारा नरभक्षक बिबट्या अखेर आज पहाटेच्या सुमारास निफाड तालुक्यातील देवगाव परिसरात वन विभागाच्या पिंजऱ्यात जेरबंद झाला. मात्र या बिबट्याला ठार मारावे, अन्यथा तो पुन्हा गावकऱ्यांच्या जीवाला धोकादायक ठरू शकतो, या मागणीसाठी ग्रामस्थ आणि
आज देवगावमध्ये बिबट्या पकडला गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला. तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे, कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा बंद करू.
मध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे. असे 8-9 बिबटे इथे आहेत. आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं, कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे. कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळत आहे, कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे. त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या, ह्या भागातले बिबटे, तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूटआउटच्या ऑर्डरही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर्स त्यांना मागणी केलेली आहे. तर आमची आशा आहे की प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करेल.